नमस्कार. काय नाही भावानं बहिण, कुपनाला गेलो होतो रेशनचं धान्य आणायला. पण काय झालं माहिती आहे का, काय लय मरणाची गर्दी. तीन महिन्याचं एक खट्याचं आलंय कुपन धान्य. आणि मग आला आता पिलून लय पियत बेत भारी बनलं नाही बाबा. चला जेवाय, जेवण करायला येऊ.
बटाटा पाच किलो आणत जावं, बटाटा पुरत नाही.
हा ब पाच किलो बटाटा आणू, घेऊन येऊ आहे का नाही.
बटाटा असल्या सगळे पोटभर खाते.
रेशनचं धान्य आणाय गेलो, तीन महिन्याचं एक खाट्या आलंय. आणि एक कुपन नोंदवायचं म्हणलं ना तर त्याला लागते अर्धा तास. आता महिन्या महिन्याचं प्रत्येक महिन्याचं चिठ्ठी पावती ती अंगठा देऊन हे करावं लागतंय ना, नोंदावं लागतंय ना. मग त्याला भरपूर टाईम लागतोय. मग सकाळी सहा वाजता जे गेलेले रेशनचं धान्य आणायसाठी अजून त्यांचा नंबर नाही लागला. आणि मग आता मी गेलो उशिराच, आठ साडेआठ वाजताच.
कस काय बरं?
आणि मग माझा नंबर केव्हा लागणार, माझा नंबर लागणार दुपार. बरं इथं पोटाला आधाडा यायला लागले, कसं काय व्हायला लागलं पोटात, कवा जेवण करायचं, भूक लागली मरणाची तिथं बसून बसून कटाळा आला. आणि दाजीला त्याच्यात जायचंय कामाला, बारा वाजता तर दाजीला इथून कामाला निघावं लागतंय. तिथून परत मार्केटहून फोन चालू होत्यात, लवकर या, गाड्या आल्या तर थांबल्या तर. आणि मग आता बरं काम तरी कोणचं कोणचं करायचं दाजीनी नेमकं. बुधवारची एक दिवस सुट्टी असती.
दाजी झाला एक आणि काम झाली दहा.
हा त्याच्यामुळं आहे ना कोणचं काम करावं काय डोकं नाही चरत.
तर फोन घे मला आण घेऊन.
बस जेवण.
थांबली दोन घास. लाईट गेली तर वर परत मिशनी बसल्यावर टाइम नाही भेटायचा मला आणि पाणी खायला. नवऱ्याला वाटतंय मी एकटाच काम करते.
अरे एकटा काम काम कोणचं करायचं नेमकं.
हम्म पण मला काम माहिती दिसतंय का नवऱ्याला? कवा नवरा म्हणलाय का माझी बायको लय काम करते?
माझं झालं येतं, मलाच बेकारी झाली माझ्या इथं. संध्याकाळी मग सूद नाही होत झोपल्यावर.
भरीत भरीत. आज चुलीवर चपात्या केल्या गरम गरम. पुरी मला म्हणतात कुणीकडे आज दिवस उगावला, मम्मीने स्वयंपाक केला.
पश्चिम
चला ना, खरेदी करायला जायचंय आपल्याला. आता दाजीच्या अंगावर किती काट फुटतील बघा लगेच.
ती खरेदी राहून द्या तिकडं.
हा हा, पैसे दे मला गाडी नीट करायला.
हा, कसं वळखलं बाई कोणी?
पप्पा, दिवाण खरेदी करायची आहे म्हणून म्हणते.
हम्म तेवढ्या दिवाणामध्ये माझी गाडी नीट कोणी येईन.
अव जगून घेऊ द्या.
गाडीचं बघू परत.
हम्म.
तुझी गाडी करायची सर्विसिंग
हा, करावं लागल.
पाहिलं का? तिची गाडी सर्व्हिसिंग करायचं म्हणल्यावर लगेच करावं लागेल. आणि आमची गाडी वर्ष दीड वर्ष झालं सर्व्हिसिंग केलेली.
तुम्हीच चालवताय, कुठं मी हिंडाय जाते. दोन्ही एकातच करायचं की पिया.
जमतं का एका?
मग काय झालं, वेगळं वेगळं बसली करत.
काय
बटाटे वांग
मला नव्हतं माहीत बाय. मी आता खेंगाटावानी करीत जाईन कालवण नसल्यावर.
बरेच लय दिवस झालं खाली आला.
चुलीतलं वाळून गेला वाळून, आणि पाणी खात जा.
नाही, आता ते हे मिळतंय ना,
हाडकं दिसायला लागली.
ते बॉडी बिल्डरचा साचा मिळतो ना अंगात घालायला.
तोंड बारकन साचा मोठा.
हा
तोंड दिसल एवढं तंबुल्यावानी आणि अंग दिसल ते पडावानी.
आता मी विचार केलाय बुधवारी मला सुट्टी असते ना, बाकीची कामं सगळी रद्द.
मग काय नाचायला जायचं आहे तुम्हाला?
हा
काम रद्द. कोण करायचं काम?
मला बारक्या मेवनाची गाड घ्यायला जायची.
आता बाया जा त्याला भाकरी करून घाला.
तुम्ही सांगा भावानं बहिणो, आता गडी तो एकटा पडला आपला बारका मेवना होती. आता प आतापर्यंत सासूबाई करून घालीत होती त्याला जेवण फेवण, पण आता एकटा पडला ना तो. बरं त्याला तिकडे इकडे घेऊन यावं तर ते इकडे राहत नाही, कसं काय करायचं? तसं नाही, बारक्या मेवण्याची गाडी घ्यायला चाललोय म्हणजे मोठ्या मेवण्याची गाडी येणार नाही असं नाही. नाही तर काय मोठ्या मेवण्याला यायचा राग.
तू पुस ग जर पुसून.
आता दाजीला तर स्वयंपाक जमतोय तुम्हाला माहिती. हा काही विचार नाही करायचा कोणाचा, कोण भाकरी देईन करून घालीन काय होईन हे विचार नाही करायचा. जरा जाऊन दोन भाकरी थापून दाखवतो त्याला, शिकवतो जरा, असं कर तसं कर. आता दाजी नाही वे कंपनी कामाला होता तर तिथं काय हातानेच करून खावं लागत होतं.
आता ही तर तरी काय आहे, आता जाऊन द्या पुरी मोठ्या झाल्या आपल्या म्हणून द्या विषय सोडून. पण पहिलं लहान लेकरं होती, काय आता हातानेच करून घालत होतो ना.
दाजी हातानेच करून खातात.
हं?
आणि मम्मी
मम्मी अशीच होती आपली.
आता ते आजारी पडली, कुठं काय दुखाय दुखाय लागलं.
हं.
आता माग पायाची बोटं मोडली होती, बसून होती एका जागेवर
आठ दहा वर्ष बसून होती.
पंधरा दिवस महिनाभर एका जागेवर बसून होती. मग कुणी करून घातलं
बाजून
आणि मग
पप्पाला बटाट्याचं कालवण लई परफेक्ट येतं.
लाईट आली.
नाही आपल्याला कोणतं बी का बा कालवण बनवायला सांगा, भाजी बनवा, चपात्या भाकरी बनवाय सांगा सगळं. काय म्हणता भावानं बनणं, येऊ का जाऊन? दोन्ही मेवण्याकडे जाऊन जाय जाणार मी, दोघांची गाठ घेऊन येणार, दोन गोष्टी समजून सांगणार.
एक दिवस ऐकणार, हार हा करणार आणि परत त्यांचं ते चालू करणार.
असं नाही होणार. होईन होय तसं.
झालं का मम्मी जेवण? एक चपाती खाल्ली का?
बस चिकार झाली मला तेवढी. पिया बाटल्या भरल्या का ग तू?
नाही ना.
ती कुठं भरलेल्या इथं?
त्या खाली भरलेल्या बोरच्या पाण्याने.
आणि इकडं दे ग एक.
कळशी भरून ठेवली ना तिथं बाहेर.
उठून पियाचा तर कटाळा येतो या.
ठेव ना खाली.
शेवाळ चढलेल्या बाटलीचं पाणी प्या.
चला, बाय बाय मग.